आम्ही इथे यवतमाळ जिल्ह्यातील सर्व आदिवासी विद्यार्थी आमच्या या 17 संवर्गाच्या पेसा क्षेत्रातल्या नियुक्त्या आम्हाला मिळाल्या पाहिजे त्या एकमेव मागणीसाठी आम्ही सरकारला जाहीर आवाहन करतो की जर तुम्ही आमच्या या 17 संवर्गाच्या नियुक्त्या लवकरात लवकर आम्हाला दिल्या नाही तर आम्ही राज्यभर आंदोलन करू, आंदोलन छेडू आणि आमच्या आदिवासी मायबाप आमच्या सोबत असणार. आणि जर उद्या या राज्याला जर एक आक्रमक भूमिका आली, आक्रमक स्वरूप जर प्राप्त झालं, याला जबाबदार सर्वस्वी सरकार असणार आहे. असं मी सर्व जाहीर आपल्या आदिवासी बांधवांना जाहीर आवाहन करतो की जोपर्यंत आमच्या या मागण्या पूर्ण होणार नाहीत, आमच्या नियुक्त्या आम्हाला मिळणार नाहीत, तोपर्यंत आम्ही हे उपोषण इथे थांबवणार नाही आहोत, आम्ही ते लढणार आहोत. अरे बिरसा मुंडा करे पुकार,
उलगुलान उलगुलान,
बिरसा मुंडा करे पुकार,
उलगुलान उलगुलान.
पेसा 17 संवर्गाच्या नियुक्त्या पेसा 17 संवर्गाच्या नियुक्त्या 12,500 विशेष पदभरती 12,500 विशेष पदभरती अरे बोगस हटाव आदिवासी बचाव,
मिळाल्याच पाहिजे, मिळाल्याच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बोगस हटाव आदिवासी बचाव,
बोगस हटाव आदिवासी बचाव,
बोगस हटाव आदिवासी बचाव,
बोगस हटाव आदिवासी बचाव,
बोगस हटाव.
अरे या मिंदे सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
या फसवणीस सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
होश में आओ, होश में आओ,
शिंदे सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
शिंदे सरकार होश में आओ.
आदिवासी एकजुटीचा आदिवासी एकजुटीचा
विजय असो, विजय असो.
महाराणा राजा रावण मडावी यांचा महाराणा राजा रावण मडावी यांचा महाराणा राजा रावण मडावी यांचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
धन्यवाद.
बिरसा मुंडा की जय, बिरसा मुंडा की जय.